नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाद्वारे कृषी विभाग, महाराष्ट्र शासन तथा इतर संलग्नित संस्थांचे संयुक्त सहभागातून तीन दिवसीय खरीप शिवार फेरीचे आयोजन दिनांक वीस, एकवीस व बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या अकोला येथील प्रक्षेत्रावर करण्यात आले आहे. या निमित्ताने विद्यापीठाचे संपूर्ण संशोधन प्रक्षेत्र तीनही दिवस प्रत्यक्ष अवलोकनासाठी खुले राहणार असून पीकनिहाय, तंत्रज्ञाननिहाय संशोधक शास्त्रज्ञांकडून माहिती तर मिळणारच आहे, सोबतच शेतकरी शास्त्रज्ञ सुसंवादाचे देखील आयोजन करण्यात आले आहे. यंदाच्या शिवारफेरीत आपणाला तेलबिया पिके, नगदी पिके, डाळवर्गीय पिके, तृणधान्य पिके, फळपिके, भाजीपाला पिके, शोभिवंत फुलपिके, सेंद्रिय शेतीचे विविध पैलू, कृषी प्रक्रिया उद्योगातील विविध संधी, शेतीपयोगी यंत्रे व अवजारे, जातिवंत गोवंशांचा संवर्धन प्रकल्प, चारा पिके, व्यावसायिक शेळीपालन, कोंबडीपालन, गांडूळ खत निर्मिती प्रकल्प, एकात्मिक शेती तंत्रज्ञान प्रकल्प, सुगंधी व औषधी वनस्पती उद्यान इत्यादींचे प्रत्यक्ष अवलोकन करता येणार आहे. या शिवारफेरीचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे गहू संशोधन विभागाचे प्रक्षेत्रावर एकाच ठिकाणी पंचवीस एकर क्षेत्रावर खरीप पिकांच्या तीनशे विविध जातींचे तथा तंत्रज्ञानाचे जिवंत प्रात्यक्षिक साकारण्यात आले असून येथे एकाच ठिकाणी विविध विद्यापीठांद्वारे तथा खाजगी संस्थांद्वारे संशोधित विविध पिकांच्या जाती, लागवड तंत्रज्ञान पाहावयास उपलब्ध असणार आहे. आपण सहकुटुंब, सहपरिवार, इष्टमित्रांसह शिवार फेरीला अवश्य भेट द्यावी असे आवाहन डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख यांनी केले आहे.